तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Sarkari Marathi Yojana YouTube चॅनलवरती. तर लाडकी बहीणसाठी खुश खबर आहे, सप्टेंबर महिन्याचा हफ्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अदितीताई तटकरे यांनी एक्सवर पोस्ट केलेले आधारेही आहे माहिती. पहा काय आहे ती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot I N या संकेतस्थळावर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुढील दोन महिन्यांच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. म्हणजे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून हफ्ते मिळण्यासाठी सुरुवात झाली आहे असे समजू. आणि ई के वाय सी करण्यासाठी कोणाला अडथळा, काही समस्या येत असेल, आमच्याशी संपर्क साधावा. खाली व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे, बघा आणि जॉईन व्हा आणि समस्या कळवा. तर माहिती कशी वाटली नक्की कॉमेंटपणे कळवा, रिप्लाय दिला जाईल. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.